आमच्या उंची पप्पी लयच गोड.
अगं बया बया, हे असलं बाहेर सांगायचं नसतं. तुमचं झालंय ना? हा, पुढे सारखं. हाय हाय, लायसन आहे. हा, ते दिसलं नाही हो, काळा ड्रेस, काळच लायसन. सारखा जरा पुढे सारखा. कधी झालं?
एप्रिल महिन्यात.
आत्ता झालं भैया, ताजं ताजं आहे यांचं. उखाणा मग तुम्हाला लय पाठ केले असेल तुम्ही उखाणा, आहे का नाही?
काचेचा ग्लास.
अहो तुमचं नाव सांगा की भैया, काचाचे ग्लासेस आणले तुम्ही. घेता काय तुम्ही दोघं? आता न्यू जनरेशन काय सांगता येत नाही बाबा.
अच्छा, हमको।
हा, पीले पीले ओ मोरे राजा,
पीले पीले ओ मोर जानी, पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जान, अरे यार की है यारी निभानी. हाँ, पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी.
वहिनी, मिस्टर घेतात का?
नाही.
आता झालंय तुमचं भैया, तुम्हाला काय माहिती, थोड्या दिवसानंतर कळल.
अच्छा,
असू द्या, नका घेऊ द्या, चांगलं नसतंय, संसाराला पण चांगलं नसतंय. त्यांना सांगा पिऊ नका म्हणून.
काचेचा ग्लास.
आता नाव सांगा की भैया, अजून गिलासच आणली आहे ती. आता काय गिलासाची थप्पी लावता का काय काय माहिती. सर का पुढं तुमचं नाव?
रुचिता प्रदीप सोनवणे.
हा, आता आणा, किती गिलास लावायचे लावा.
काचेच्या ग्लासात चिक्कूची फोड, काचेच्या ग्लासात चिक्कूची फोड, आमच्या उंची पप्पी लयच गोड.
अगं बया बया.
पपी दे पपी दे पपी दे पपी दे पारुला, अरे पपी दे पपी दे पपी दे पपी दे पारुला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला.
वहिनी जरा पुढे सारखं. लग्न किती तारखेला झालं एप्रिल मध्ये?
22.
वन्स मोर, ठीक आहे, उखाणा परत घ्या. थांबा, आधी लग्न किती तारखेला झालं?
22.
या 22ला एप्रिलच्या. आणि किती महिने झाले आता लग्नाला? तुम्हाला नाही कळत का? बिचारीला दिवस सुद्धा लक्षात नाही, एवढा आनंदात चाललंय यांचा संसार. हा, उखाणा परत घ्या.
काचेच्या ग्लासात चिक्कूची फोड, काचेच्या ग्लासात चिक्कूची फोड, आमच्या उंची पप्पी लयच गोड.
ए पपी दे पपी दे पपी दे पपी दे पारुला, अरे पपी दे पपी दे पपी दे पपी दे पारुला, या प्रेम वेडीला, प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, प्रेम वेडीला.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है. अरे सर क्या बात है, क्या बात.
मी तुम्हाला म्हणून सांगतो, हे असलं बाहेर सांगायचं नसतं. आता मला सांगा, तुमच्या नवऱ्याची पप्पी गोड आहे, आम्हाला आणि यांना काय माहिती? ते गपचीप आपलं ठेवून द्यायचं, गोड आहे तर चारदा घ्यायची, काय फरक पडतो?
काम करते ना बिना.
यांना सांगून काय करणार आहे पप्पी गोड आहे म्हणून? आता पण ठीक आहे, सांगितलं, ज्यांना पटलं त्यांना ठीक आहे, ज्यांना पटलं ना त्यांच्यासाठी किती अवघड आहे. चव बी घेता येणार, चाकता बी येईना.
अच्छा, हमको सिखा रिया है। अच्छा।
बया, बिचारीचं नवीन लग्न झालं हो, असू द्या, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी, काय प्रॉब्लेम नाही वहिनी.